रात्रीच्या पोळ्या उरल्या त्याचं काय करावं हा मोठा प्रश्न असतो. नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S KITCHEN Marathi तुमचं स्वागत आहे. तर उरलेल्या पोळ्यापासून क्रिस्पी असं आपण स्नॅक्स बघणार आहोत. तुम्ही ते बघू शकतात किती क्रिस्पी असा स्नॅक्स रेडी झाला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतले आहेत उरलेल्या 2 पोळ्या. तुम्ही फ्रेश पोळ्यासुद्धा वापरू शकतात. तर ह्या मी कट करून घेणार आहे. इथे मी पिझ्झा कटर वापरणार आहे. तुम्ही किचन सीझर पण वापरू शकतात. तर मी ह्या प्रकारे ह्या कट करून घेणार आहे. ही रेसिपी करायलाही सोपी आहे, तितकीच टेस्टी पण आणि थोडी वेगळी पण होते, जे मुलंसुद्धा आवडीने खातील. आणि मधूनसुद्धा मी हे कट करणार आहे. ह्यापेक्षा छोटासुद्धा तुम्ही पोळ्या करू शकतात. बघा, आता अशाच प्रकारे सगळ्या पोळ्या मी आता कट करून घेते. आता इथे एक मसाला बनवणार आहे जो तुम्ही समोसा कचोरीसाठी वापरू शकतात. इथे घेतलेला आहे धने, जिरे आणि बडीशेप. हे थोडेसे भाजून घेणार आहे. मिक्सरला ग्राइंड करणार आहे. ग्राइंड करताना त्यामध्ये टाकणार आहे काळी मिरी पावडर आणि चवीपुरतं मीठ. आणि हा मसाला तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात. हा 3 ते 4 महिने एअरटाईट टिफिनमध्ये खराब होत नाही. आता आपण मटर फ्राय करणार आहोत. तर इथे मी कढईत टाकलं आहे ऑइल आणि मटर फ्राय करून घेणार आहे. इथे तुम्ही बॉईल पण करू शकतात. मटर इथे 5 ते 7 मिनिटांमध्ये छान नरम होतात. मी कधी पण जेव्हा समोसा, कचोरी किंवा भाजी बनवते ना, तर ह्याच प्रकारे मटर फ्राय करून घेते. आता सेम ऑइलमध्ये मी टाकत आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची, राई आणि जिरं. राई आणि जिरं व्यवस्थित फ्राय झालं की लगेच मी टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा. आणि कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा चांगला फ्राय झाला की लगेच टाकत आहे धना, जिरा आणि बडीशेपचा मसाला जो आपण फ्राय करून घेतला होता. आणि हा सुद्धा आपण 1 ते अर्धा मिनिटं व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. त्याचबरोबर टाकत आहे लाल मिरची पावडर, थोडीशी हळदी पावडर, गरम मसाला आणि स्वादानुसार नमक. मसाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आणि हे मसाले आपण थोडेसे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये टाकत आहे बॉईल केलेले बटाटे, जे मी बॉईल करून घेतले होते आणि व्यवस्थित स्मॅश करायचे आहेत. जसं आपण पराठ्यासाठी सारण बनवतो ना, तसे बटाटे स्मॅश करतो त्याच प्रकारे ठेवायचे आहे. आपण कचोरी किंवा समोसा केला तर थोडंसं जाडसर तुकडे ठेवतो, हे तसं ठेवायचं नाही आहे. त्याचबरोबर टाकलेलं आहे चवीनुसार मीठ आणि बटाटे टाकून मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे.
तुम्ही ते बघू शकतात, मस्त की मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेतलं आहे. त्यात टाकत आहे आमचूर पावडर आणि लिंबाचा रस. तुम्ही चाट मसालासुद्धा वापरू शकतात. आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता बटाट्याचं मिश्रण रेडी झालं की त्यात टाकत आहे सगळ्यात शेवटी मटार. मटार टाकून हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. फक्त 2 ते 3 मिनिटच व्यवस्थित दोन्ही एकत्र शिजवून घ्यायचं आहे, कारण ऑलरेडी मटर पण शिजलं आहे आणि बटाटे पण शिजलेले आहेत. तर स्टफिंग रेडी झालं आहे. हे थोडंसं थंड करून घेऊयात. इथे घेतलं आहे 1.5 वाटी तांदळाचं पीठ यानी की बेसन, अर्धी वाटी तांदळाचे पीठ. तांदळाच्या पिठाने हा जो स्नॅक्स आहे ना खूप क्रिस्पी बनणार आहे. त्यामध्ये टाकणार आहे चवीनुसार मीठ, थोडीशी लाल मिरची पावडर, हळदी पावडर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही इथे ओवा आणि जिरंसुद्धा ॲड करू शकतात. आणि ही व्यवस्थित मिक्स झालं की त्यात टाकणार आहे पाणी आणि पाणी टाकून याचं एक दाटसर असं बॅटर रेडी करून घ्यायचं आहे. जसं आपण भजे बनवतो ना, भजे बनवण्यासाठी बॅटर कसं आपलं घट्ट असतं तशाच प्रकारे बॅटर रेडी करून घ्यायचं आहे. जास्त पातळही नको आणि घट्ट पण नको आहे. ह्या प्रकारे बॅटर मी रेडी करून घेतलं आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आता त्यामध्ये टाकत आहे सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता बटाट्याचं जे मिश्रण आपण रेडी करून घेतलं होतं ते पोळीवर मी अशा प्रकारे लावून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इझिली ते स्प्रेड होत आहे. तर अशा सगळ्या पोळ्यांना मी आता मिश्रण लावून घेते. जे बॅटर आपण रेडी केलं होतं त्यामध्ये अशा प्रकारे मी ही पोळी डुबवणार आहे. बघू शकता सगळीकडे व्यवस्थित बॅटर लावून घ्यायचं आहे. कढईमध्ये ऑलरेडी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यामध्ये टाकणार आहे आपली पोळी आणि छान क्रिस्पी होईपर्यंत दोन्ही साईडनी फ्राय करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे.
तर मीडियम फ्लेमवर क्रिस्पी होईपर्यंत स्नॅक्स मी व्यवस्थित फ्राय करून घेतला आहे. तुम्ही इथे बघू शकतात छान गोल्डन ब्राऊन कलर आला आहे, तितकाच क्रिस्पी पण. हे काढून घेऊयात आणि अशा प्रकारे बाकीचे पण फ्राय करून घेऊयात. इथे क्रिस्पी असा आपला स्नॅक्स रेडी झाला आहे. लहान मुलं हा आवडीने प्रकार खातील. तुम्ही त्यांना स्नॅक्सला देऊ शकतात किंवा टिफिनला पण देऊ शकतात किंवा ब्रेकफास्टसाठी सुद्धा सकाळी घरी बनवू शकतात. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.